नमस्कार. आज आपण प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने एक जबरदस्त भाषण बघणार आहोत. चला तर मग. ज्या मातीत बलिदानाची पावित्र्य आहे, ज्या हवेत स्वातंत्र्याचा गंध आहे, ज्या आकाशात अभिमानाची उंची आहे आणि ज्या प्रत्येक हृदयात भारत नावाची ज्वाला पेटलेली आहे, त्या भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या आज आपण गौरव करत आहोत. हा दिवस केवळ एक सण नाही, हा दिवस केवळ एक समारंभ नाही, हा दिवस म्हणजे आपल्या अस्तित्वाचा, आपल्या ओळखीचा आणि आपल्या अधिकारांचा उत्सव आहे. कारण आज आपण फक्त तिरंगा फडकवत नाही, तर आपल्या स्वाभिमानाला उंचावर नेतोय. आज आपण फक्त घोषणा देत नाही, तर आपल्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून घेतोय. आज आपण फक्त इतिहास आठवत नाही, तर भविष्य घडवायचा निर्धार करतोय. प्रजासत्ताक दिन म्हणजे काय, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. प्रजासत्ताक दिन म्हणजे फक्त परेड, फक्त भाषण, फक्त कार्यक्रम इतकाच मर्यादित नाही, तर प्रजासत्ताक दिन म्हणजे तो दिवस जेव्हा भारताने स्वतःला पूर्णपणे ओळखलं, स्वतःला घडवलं आणि स्वतःला एक मजबूत ओळख दिली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने स्वतःचं संविधान स्वीकारलं आणि त्या क्षणी भारत फक्त स्वतंत्र नव्हता, तर तो सक्षम झाला, तो सशक्त झाला, तो आत्मनिर्भर झाला. कारण स्वातंत्र्य म्हणजे फक्त परकीय सत्तेपासून मुक्ती नाही. स्वातंत्र्य म्हणजे स्वतःचे कायदे, स्वतःची मूल्ये आणि स्वतःची दिशा ठरवण्याचा अधिकार. मित्रांनो, आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य सहज मिळालेलं नाही. या स्वातंत्र्याच्या प्रत्येक श्वासामागे बलिदान आहे, प्रत्येक हसण्यामागे वेदना आहेत आणि प्रत्येक तिरंग्यामागे हजारो न झुकलेली माने आहेत. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेताजी सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, सरदार पटेल, पंडित नेहरू आणि असंख्य अज्ञात वीरांनी आपलं आयुष्य देशासाठी अर्पण केलं. तेव्हा आज आपण मोकळेपणाने श्वास घेऊ शकतोय. पण मित्रांनो, फक्त स्वातंत्र्य मिळणं पुरेसं नव्हतं, त्या स्वातंत्र्याला दिशा देणं गरजेचं होतं आणि ही दिशा दिली आपल्या संविधानाने. भारताचं संविधान म्हणजे फक्त एक पुस्तक नाही, तर ते भारताच्या आत्म्याचं प्रतिबिंब आहे. त्यामध्ये आपल्या स्वप्नांची नोंद आहे, आपल्या हक्कांची हमी आहे आणि आपल्या कर्तव्यांची आठवण आहे. या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक व्यक्तिमत्व नव्हते, तर ते एक विचार होते, एक क्रांती होती आणि एक चळवळ होती. त्यांनी आपल्याला सांगितलं की खरी लोकशाही म्हणजे फक्त मतदानाचा अधिकार नाही, खरी लोकशाही म्हणजे प्रत्येकाला समान संधी, समान न्याय आणि समान सन्मान.
आज आपण मोठ्या अभिमानाने म्हणतो की भारत जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. पण लोकशाही म्हणजे फक्त सरकार निवडणं नाही. लोकशाही म्हणजे जबाबदारीने वागणं. लोकशाही म्हणजे आवाज उठवणं, पण योग्य कारणासाठी. लोकशाही म्हणजे अधिकार मागणं, पण कर्तव्य विसरून नाही. मित्रांनो, आपल्याला अधिकार खूप प्रिय आहेत. आपल्याला बोलण्याचा अधिकार हवा, आपल्याला शिकण्याचा अधिकार हवा, आपल्याला जगण्याचा अधिकार हवा. पण त्याचबरोबर आपल्याला हेही लक्षात ठेवायला हवं की अधिकारांइतकी कर्तव्य महत्त्वाची असतात. जर आपण फक्त हक्क मागत राहिलो आणि कर्तव्य विसरलो तर समाज कमकुवत होतो. आणि जर प्रत्येकाने आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडलं तर देश आपोआप मजबूत होतो. आजचा भारत वेगाने पुढे जात आहे. विज्ञानात प्रगती, तंत्रज्ञानात झेप, शिक्षणात बदल, उद्योगात विस्तार, अंतराळात उड्डाण, हे सगळं पाहिलं की अभिमान वाटतो. पण मित्रांनो, प्रगती म्हणजे फक्त उंच इमारती नाहीत. प्रगती म्हणजे उंच विचार. प्रगती म्हणजे फक्त वेग नाही, प्रगती म्हणजे योग्य दिशा. प्रगती म्हणजे फक्त पैसा नाही, प्रगती म्हणजे मूल्ये. आजचा तरुण मोठ्या स्वप्नांचा आहे, पण त्या स्वप्नांसोबत मोठी जबाबदारीही आहे. कारण उद्याचा भारत तुमच्या हातात आहे. जर तुम्ही प्रामाणिक असाल तर भारत प्रामाणिक होईल. जर तुम्ही निर्भीड असाल तर भारत निर्भीड बनेल. जर तुम्ही कष्टाळू असाल तर भारत कष्टाळू बनेल. स्त्रियांचा सन्मान हा कोणत्याही देशाच्या प्रगतीचा खरा मापक असतो. ज्या देशात स्त्री सुरक्षित आहे, शिक्षित आहे आणि सक्षम आहे, तो देश कधीच मागे राहत नाही. आपल्या संविधानाने स्त्री पुरुष समानतेची हमी दिली आहे, पण ही समानता फक्त कागदावर न राहता आपल्या वागण्यात दिसली पाहिजे. आजचा भारत केवळ भूतकाळाचा अभिमान नाही, तर भविष्याची जबाबदारी आहे. आपल्याला असं राष्ट्र घडवायचं आहे जिथे कोणालाही अन्याय सहन करावा लागणार नाही, जिथे गरिबाला संधी मिळेल, जिथे कष्टाला सन्मान मिळेल आणि जिथे सत्याला ताकद मिळेल. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन आपल्याला आठवण करून देतो की आपण फक्त नागरिक नाही, आपण राष्ट्रनिर्माते आहोत. आपण फक्त प्रेक्षक नाही, आपण कर्ते आहोत. इतिहास घडतो तेव्हा काही जण पाहतात आणि काही जण लिहितात.
आपण लिहिणाऱ्यांपैकी व्हायला हवं. आज या पवित्र दिवशी आपण एकच संकल्प केला पाहिजे, मी माझ्या देशासाठी काय देतो आहे, मी माझ्या समाजासाठी काय करतो आहे, मी माझ्या कर्तव्यात किती प्रामाणिक आहे. कारण देश मोठा होत नाही घोषणांनी, देश मोठा होतो चारित्र्याने, देश मोठा होतो मेहनतीने, देश मोठा होतो मूल्यांनी. चला, आज आपण फक्त जय हिंद म्हणून थांबू नका, तर ते जगून दाखवा. चला, आज आपण फक्त तिरंगा पाहू नका, तर त्याच्या रंगांचा अर्थ आपल्या आयुष्यात उतरवा. केशरी म्हणजे त्याग, पांढरा म्हणजे सत्य, हिरवा म्हणजे समृद्धी आणि या तिन्ही रंगांचं रक्षण करणारा निळा अशोकचक्र म्हणजे कायदा आणि शिस्त. जर आपण हे सगळं मनापासून स्वीकारलं तर कोणतीही ताकद भारताला झुकवू शकणार नाही. कारण भारत फक्त एक देश नाही, भारत एक विचार आहे, भारत एक शक्ती आहे, भारत एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न आपण सगळे मिळून साकार करायचं आहे. म्हणूनच या प्रजासत्ताक दिनी आपण फक्त सेलिब्रेट करू नका, तर स्वतःला अपडेट करा, स्वतःला मजबूत करा आणि स्वतःला देशासाठी तयार करा. कारण इतिहास आपल्याकडे पाहतो आहे आणि भविष्य आपली वाट पाहतो आहे. म्हणूनच आज या पवित्र प्रजासत्ताक दिनी आपण फक्त इतिहासाला वंदन करून थांबू नये, तर भविष्याला घडवण्याची शपथ घ्यावी. कारण भारत हा फक्त नकाशावरचा एक भूभाग नाही, तो आपल्या श्वासात मिसळलेली ओळख आहे, आपल्या रक्तात वाहणारी जिद्द आहे आणि आपल्या स्वप्नात चमकणारी आशा आहे. जेव्हा आपण सत्याशी निष्ठावान राहतो, कर्तव्याशी प्रामाणिक राहतो आणि देशाशी एकनिष्ठ राहतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण भारतीय असतो. चला तर मग या तिरंग्याच्या साक्षीने आपण एक वचन घेऊया. मी कधीही माझ्या देशाला लाज आणणार नाही. मी नेहमी त्याला अभिमान देईन. कारण माझं आयुष्य माझ्यासाठी नाही, माझं आयुष्य भारतासाठी आहे. आणि जोपर्यंत या मातीवर प्रामाणिक पावलं उमटत राहतील तोपर्यंत भारत अढळ राहील आणि अभिमानाने उभा राहील आणि जगाला सांगत राहील, मी लोकशाही आहे, मी शक्ती आहे, मी भारत आहे. जय हिंद, जय भारत.